नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सेवानिवृत्तीच्या वय 62 वर्ष होणार, केंद्र सरकारचा हा कॅबिनेट प्रस्ताव आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारचा हा कॅबिनेट प्रस्ताव काय आहे व सेवानिवृत्तीच्या वय 62 वर्ष कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सेवानिवृत्तीचे वय 62 वर्ष होणार, केंद्र सरकारचा कॅबिनेट प्रस्ताव. बघा, रिटायरमेंट एज 62 इयर. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयांमध्ये 2 वर्षाची वाढ होणार आहे. याबाबत केंद्र सरकारचा कॅबिनेट प्रस्ताव हे तयार करण्यात आल्याची मोठी अपडेट ही समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या या वयामध्ये 2 वर्षाची वाढ केली जाणार आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारचा कॅबिनेट प्रस्ताव हे तयार करण्यात आला आहे. सद्यस्थितीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष इतके आहे. यामध्ये 2 वर्षाची वाढ केल्याने सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षवरून 62 वर्ष इतके होणार आहे, ज्यामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना याचा या ठिकाणी फायदा होणार आहे. बघा, निवृत्तीचे वयवाढीचे तर्क. सध्या मनुष्याचे जीवनमान शैलीनुसार आयुर्मान वाढले आहे. याशिवाय सध्याच्या संगणकीय युगांमध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांची कमतरता भासत आहे. यामुळे निवृत्तीचे वय वाढवल्यास प्रशासकीय कामकाजांमध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. बघा, सदर केंद्र सरकारच्या प्रस्तावाला लवकरच लवकरच कॅबिनेट बैठकीमध्ये सादर केला जाणार आहे. सदर प्रस्तावाला मंजुरीनंतर निवृत्तीचे वय हे 62 वर्ष इतके होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदान यामध्ये थेट आर्थिक लाभ मिळणार आहे. बघा, निवृत्तीचे वयवाढीबाबत राज्य सरकारांना निर्देश. आपल्या केंद्र सरकारने देशातील राज्य सरकारना राज्यातील कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वयवाढीवर विचार करावा असे देखील निर्देश दिले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी सेवानिवृत्तीचे वय 62 वर्ष होणार, हा जो केंद्र सरकारचा कॅबिनेटचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.